आलेले सर्व माझे सन्माननीय या परिसरातील सरपंच सोसायटीचे पदाधिकारी आमच्या माता भगिनी सर्व सन्माननीय पत्रकार आणि युवक मित्रांनो निघोज गटाने विखे पाटील परिवाराला अनेक गोष्टी दिल्या या गटाचं आणि आमच्या परिवाराचा फार जुनारून अनुबंध आहे आमच्या परिवाराच्या माध्यमातून जेव्हा पहिली शिक्षण संस्था सुरू करण्याची वेळ किंवा निर्णय झाला तेव्हा ती आळकुटे इथे आपण सुरू करण्याचा निर्णय कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी घेतला आणि त्या शिक्षणाची सुविधा या डोंगर भागामध्ये सर्वसामान्य लोकांचे मुलं शिकले पाहिजेत मुली शिकल्या पाहिजेत म्हणून आपण या शिक्षण संस्थेची सुरुवात केली हळूहळू संबंध वाढत गेले हळूहळू कार्यकर्ते मिळत गेले आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने एवढा मोठा जनसमुदाय या ठिकाणी आलेला आहे पण किती जरी जनसमुदाय आला तरी नेहमी आणि सदैव संदीपची कमतरता माझ्या मनामध्ये नेहमी राहते आणि ती कोणीच भरू काढू शकत नाही राजकारणामध्ये काही हो अनेक गोष्टी घडतात अनेक गोष्टी वर खाली होतात अनेक गोष्टी निकाल येतात निकाल जातात लोक निवडून येतात लोक पराभूत होतात पण जे लोक आम्ही कमवू शकलो या भागामध्ये विशेषतः या परिसरामध्ये वराळ परिवारासारखा एक परिवार आम्हाला मिळाला संदीप सारखा कार्यकर्ता आम्हाला मिळाला आज संदीप आमच्यामध्ये नाही पण त्याचा एक जागा आणि घेता येणार मी म्हणू शकत पण सचिननी ती जबाबदारी स्वीकारली आज सचिन गावाचा विकास करतोय दिनेशची मला आठवण यासाठी येते ज्या तालुक्याचा इतिहास फोडाफाडीचा निवडणुकीमध्ये राहिला की अनेक लोक इकडे गेले तिकडे गेले यामधल्या माग काही कालावधीमध्ये मला आठवत पंचायत समितीच्या सभापतीची निवडणूक होती गणेश इकडे बसलाय आणि तेव्हा सभापती करायचा होता त्या निवडणुकीमध्ये दिनेश निवडून आला होता आणि मग मी दिनेशला बोललेलं म्हटलं यार बाबा आपला काही वार ओळख नाही एक मतावर सगळा खेळ आहे तू लोणीलाच थांब तो म्हणायचा मी डाळिंबाला औषध मारून येतो मला शेताला जायचं आहे मी म्हटलं हा काय कडी एकदा गेला इथून का परत येत नाही पण तरीसुद्धा एक विश्वासारते आपण त्याला जाऊ हो तो की जा बाबा तू तुझी शेती कर शेती केली इथंच राहिला सगळ्या लोकांनी संपर्क केला सगळ्या लोकांचे फोन आले पण मतदानाच्या वेळेस त्यांनी विखे परिवाराचा आदेश अंतिम ठेवून तिथं दा मतदान केलं आणि मग त्या ठिकाणी आमचा सभापती होऊ शकला अशा अनेक गोष्टी आहेत ज्यामध्ये फोडाफाडीच्या करायचा इतिहास जो हो होता इकडं झाला तो तिकडे नेला इकडून उचलून नेला ग्रामपंचायतीमध्ये कोणी निवडून आलं ग्रामपंचायतमध्ये मध्ये निवडून आल्यानंतर सरपंचाची निवड लागली कोणाची बायको उचलून ने नेली कोणाचं काय उचलून नेलं लोकांचे घर तोडून नगरसेवक उचलून नेले काय तालुका काय म्हणजे काय चाललं टीव्हीवर ऐक दे ती तीच परिस्थिती पालण्या नगरपंचायतीमध्ये आमच्या इथे काल नगरसेवक होते आपल्या बरोबर ह नाही नाही विजू नाही हो कांतीला नगराध्यक्ष निवडून यावं ते बिचारायला माहित नाही त्याचा दरवाजा तोडून त्याची बायको काय म्हणजे आणि एक एक हिरे त्यांच्याकडे समोर काय झालं का टक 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 लगेच एडिट कट एडिट कट एडिट कट एक वाक्य निघालं लगेच टाकायचं यांना हे कळत नाही की हे सगळं केल्यामुळं त्यांना ग्रामपंचायत मध्ये पराभव मिळाला तीन मतं पडले चार मतं पडले सोसायटीही गेली सगळं गेलं तरी टक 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 दिवस भरतेच काय अवघड आहे काय कोणाबद्दल बोलणं पण म्हणजे पण मी तुम्हाला एक आवर्जून सांगतो मी पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये फिरतो आणि सगळं वातावरण माझं पाहून झालंय तुम्ही कृपया करून बाहेरची चर्चा करू नका आता सगळेजण मित्र असतात मला माहिती आहे की जे लोक बाहेर प्रचाराला गेले तुम्ही त्यांच्या संपर्कात राहतात कारण की राजकारण आपल्या जागेवर आहे मैत्री आपल्या जागेवर मला अनेक लोक म्हणतात माझा मित्र बरं का कर तिकडे त्याला फोन लावून विचाराय काय परिस्थिती कोणालाही फोन लावून परिस्थिती विचारू नका पूर्ण फुगा फुटलेला आहे हवा पूर्ण निघून गेलेली आहे काही होत नाही फक्त आता या सगळ्या निकालाची भिस्त पारनेर तालुक्यावर आहे जो अंतर मनातून तुमच्या मनामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या भाषणामध्ये जो क्रोध जो द्वेष जो त्रास तुम्हाला झाला हा आपण मनामध्ये साठून ठेवा सभेच्या माध्यमातून नारेबाजीच्या माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून तो बाहेर काढू नका तो अंतर्मनात एवढा घट्ट करून ठेवा की तो तेरा मेला निघाला पाहिजे आणि दिसला चार जूनला पाहिजे हे आपल्याला करायचं तोपर्यंत काहीच बोलायचं नाही हे सोशल मीडियाच्या युद्धामध्ये आपल्याला पडायचं नाही मी काय विकास केला काय केलं हे जनतेला माहिती आहे निगोजला काय दिलं आळकुटीला काय दिलं प्रत्येक गावामध्ये रायगड थेरपाडला काय दिलं कोणासाठी काय केलं सगळ्यांना माहिती आज काय तो भाषणामध्ये बोलायचा विशेष नाही मी कितीतरी भाषण केले पण तुम्ही सगळेजण माझी हात जोडून विनंती भांडू नका कोणाशी काय भांडू साध्य होत नाही मला लोक म्हणतात दादा मी त्याला असं बोललो बरं काय कशाला बोलत आपल्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये मूलभूत फरक दिसला पाहिजे आणि तो आहे सुसंस्कृतपणा आपण सुसंस्कृत आहोत आपले लोक सुसंस्कृत आहेत आणि हा फरक नेहमी दिसला पाहिजे जनतेला हे वाटलं पाहिजे की जे, जे लोक आज भाषण करतायत आणि ज्या प्रवृत्ती विरोधात बोलतायत त्यांचे लोक त्या प्रवृत्तीचे नाहीत तर लोक आपल्याशी जुळते लक्षात घ्या आणि आणि त्यांच्यामध्ये जरा फरक दिसला नाही तर मग काय उपयोग होतो त्यांनी त्यांच्या माणसाला खांद्याला उचल म्हणून प्रत्येक वेळेस मला खांद्याला उचलच पाहिजे असं अजिबात नाही मी पहा मी चालत आलो किती लोकांना भेटलो आज महिला भगिरींना मला भेटायची संधी मिळाली ही आपुलकीचं नातं पाहायला मिळतं जेव्हा तुम्ही जमिनीवर जमिनीवर तर परिस्थिती लक्षात येते जो आहे तो काय शांततेत घ्या आपल्याला हा जोश अजून पूर्ण पंचवीस दिवस टिकवायचा आहे हा जोश मत परिवर्तनातून आहे हा जोश प्रत्येक व्यक्तीने गावागावामध्ये जाऊन घराघरामध्ये जाऊन आपण काय काम केलंय आपण या तालुक्याला काय भविष्य देतोय आपण या तालुक्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी काय दिलंय कोणता निधी दिलाय कोणता रस्ता झालाय आजही तुम्ही गावामध्ये गेले तर या भाषणामध्ये जेवढे लोक आले सचिन तेवढ्याच लोकांना माहिती आहे फक्त कामं काय टाकले पण प्रत्येक घराला माहिती नाही घर वाटून घ्या वस्त्या वाटून घ्या आणि प्रत्येक घरामध्ये जाऊन डीपी कोणाला दिली आज ज्या ज्या गावामध्ये डीप्यांचं उल्लेख झाला त्या डीप्यावर करेक्शन आहे तीस शेतकऱ्यांचे पण फक्त दोघांनाच माहिती की डी पी मोदींनी दिली किंवा विखे पाटलांनी दिली या तीसही लोकांना माहीत झालं पाहिजे राजकारण हे भाषणातून मी तुम्हाला सांगतो मी हे सगळं पाहून झालं हा पिक्चर पन्नास वर्षाचा आहे हे सगळं पाहिलंय आपल्याला फार समजूतदारीने सामंजस्याने राजकारण करायचं भावनेत वाहून भाँन गेल्यानंतर हाती काहीच राहणार नाही निवडणूक आपल्या पूर्ण ताकदीत आहे तुम्ही शांत डोकं घेऊन जर मतदान मागितलं आणि मतदान घडून आणलं ना याच पारनेर तालुक्यामधून आपण पन्नास हजारांनी पुढे राहू हे तुम्हाला मी सांगतो जनता आपल्या बरोबर आहे लोक आपल्या बरोबर आहे गरीब लोक सर्वसामान्य जनता युवक पण याचं रूपांतर मतदान करण्याची क्षमता तुमच्यामध्ये आहे अहो तुम्ही कोणाकोणाला पुढे बसवलंय ही तुमचीच ताकद होती त्याचे फळं तुम्ही भोगू राहिलेत दुसरं कोणी बाहेर झालं नव्हतं आणि आता उद्यापासून चर्चा बंद सोशल मीडिया काय चालू आहे काय नाही हे सगळं पाहून झालं जगाने कोण कुठं झोपतंय कोण काय करतंय मी माझ्या आयुष्यामध्ये अनेक लोक पाहिले पण एका सत्तर वर्षाच्या वयस्कर माणसाच्या अवेलना करताना मी कधीच पाहिलं नाही कधीच पाहिलं मी तर व्हिडिओ पाहिला तो त्यालाच नोट द्यायची तेच बाबा उठतात तेच जर वर्गणी म्हणून देतात असं राजकारण हे पांडुरंगाला मान्य नाही आणि याचा हिशोब आणि ही निवडणूक या निवडणुकीचा निकाल हा पांडुरंगच ठरवणार आणि मी तुम्हाला परमेश्वरा साक्ष म्हणून सांगतो जनता ही पूर्णपणे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या पाठीमागं आणि तुमच्या तालुक्यामध्ये विशिष्ट लक्ष आहे की काय होतंय आणि म्हणून तुमच्या पाहुण्यांना देखील फोन लावायला विसरू नका की तुम्ही जे पाहुणे पाच वर्ष भोगलेलं आहे ते त्यांना भोगावं लागू नये ही तुमची जबाबदारी आहे तुमचा एखादा मित्र असेल तुमचा मेवना असेल तुमचा दाजी असेल तुमचा सासरा असेल तुमचा भाऊ असेल तुमचा चुलता असेल फोन लावायला विसरू नका तुमच्या एका ना कार्यक्रम उंचे कारण की तुमच्या फोनवर तुम्ही वास्तविकता जनतेला सांगू शकतात तुमच्या तालुक्याला सांगायची गरजच राहिली नाही तुमच्या तालुक्याला सगळं माहीत चाल पण ही वास्तविकता बाहेरच्या तुमच्या तालुक्यांना तुमच्या नातेवाईकांना माहीत व्हावं म्हणून आज सभा संपल्यानंतर जेवढे नातेवाईक आहेत दोन दिवस बसून फक्त फोनच लावायचं की मी फोन लावतो तुम्हाला यासाठी की जे आम्ही पावले पाच वर्ष भोगले तुम्हाला तुम्हाला आम्ही तरी सहन केलं तुम्ही सहन सुद्धा करू शकत नाही ही भावना ही तळमळ ही सर्वसामान्य व्यक्तींपर्यंत तुमच्या प्रत्येक नातेवाईकापर्यंत पोहोचली पाहिजे तर हे परिवर्तन आणि तर हा बदल घडेल तर हे अशा प्रकारचं नेतृत्व जो समाजासाठी घातक आहे देशासाठी घातक आहे जिल्ह्यासाठी घातक आहे अशा लोकांना त्या ठिकाणी परत एकदा हा संदेश महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये गेला पाहिजे की लोकांनी आता ठरवलंय की जो विकास करेल तोच आमचा नेता आणि विकासाच्या पाठी मागाच्या पाठिंबा तालुक्याची जनता उभी राहील ही भूमिका आपल्या प्रत्येकाच्या माध्यमातून आली पाहिजे किती वाढले सत्तावर काही अडचण नाही सगळे माझे निम्मे लोक माझे मी कॅप्टन आहे आणि कॅप्टन खरा कॅप्टन कोण की ज्याला बॅटिंग करायची गरज नाही पडली पाहिजे माझे ओपनिंग बॅट्समन एवढे मजबूत करून टाकलेत आपण कधी राहुल शिंदेला भाषण करताना लोकांनी ऐकलं नव्हतं राहुल शिंदेच्या क्लिप पूर्ण जिल्ह्यामध्ये फिरतात तर मला आनंद आहे की अशी क्रिकेट टीम मी बनू शकलो आणि कॅप्टन म्हणून माझा प्रत्येक खिलाडी आहे की कॅप्टन कॅप्टन असा असला पाहिजे निमान बसलोय आमच्याच गाडी आउट होईनात माझी गरजच पडत नाही मी फक्त नाम मात्र येतो बसतो सगळ्याचे भाषण ऐकतो आता भास्कर उधाळेचं भाषण ऐकलं किती सुंदर वाक्य एकदम सुंदर बोलला असे असे लोक आपल्याकडे असल्यावर काय गरज नाही सैन्य मजबूत असल्यावर सेनापती कशाला उतर हे सैन्य तुम्ही सगळे आहात तुम्हीच हे करू शकतात आणि तुमच्या भरोशावरच आणि तुमच्या आशीर्वादानीच कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून तर आजपर्यंत या तालुक्याने सदैव विखे पाटील परिवाराला न्याय दिलाय प्रेम दिलंय आणि ही निवडणूक त्याच प्रेमाची परीक्षा आहे की आज या तालुक्याने हे दाखवून द्यायचं आहे की जी चूक आम्ही दोन हजार साली विधानसभेला केली त्या चूकची दुरुस्ती आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात करू की परत कोणी या तालुक्यामध्ये कुठलीही निवडणूक लढवताना मग ती सरपंच पदाची असो जिल्हा परिषदची असो पंचायत समितीची असो कधीही कोणी विश्वासघात करायची हिंमत करणार नाही अशा प्रकारचं मतदान आपल्याला घडून आणायचंय या तालुक्याने सिद्ध ता करायचंय की आम्ही या पुढ्या भावनेला वाहून जाणार नाही आम्ही आमचा निर्णय केलेला आहे आणि ज्या दिवशी तुम्ही असा सकारात्मक प्रतिसाद द्याल त्या दिवशी तुमच्या गावामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये सरपंच पदाला उभा राहणारा माणूस देखील विचार करेल की इथले लोकांना आता असे आपण गुडाळू शकत नाही तुमचा विकास तुम्ही ठरवतात कारण की नेतृत्व हे तुम्ही निवडतात आणि म्हणून हा नेतृत्व तुम्ही निवडाल आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या माध्यमातून जे काम या तालुक्यामध्ये झाले जिल्ह्यामध्ये झाले हे सगळे काम सो so, गोड गरीब आणि सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही करा कांद्याच्या विषयावर विजेच्या विषयावर पाण्याच्या विषयावर मी सविस्तर सभेमध्ये किंवा पुढच्या बैठकीमध्ये मांडेल आता सभा नाही आता फक्त बैठका घ्या मतपरिवर्तन करा जोपर्यंत समजा तुम्ही एका घरी बसलेत आणि घरी बसल्यावर एखादा व्यक्ती म्हणता नाही नाही मी मतदान टाकणार नाही तिथून तोपर्यंत उठायचा नाही जोपर्यंत म्हणतो बाबा आता जा मी शपथ घेऊन सांगतो मी कमळाला मतदान टाकेल तोपर्यंत उठायचं नाही करा ही ताकद युवकांमध्ये आणि ही ताकद मला तुमची पाहिजे आपण सर्वजण आलात सगळ्यांचे मनापासून आभार आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद प्रेम असंच कायम राहू आणि मी तुम्हाला विश्वास व्यक्त करतो की मला जशी मागच्या वेळेस तुम्ही संधी दिली पुन्हा एकदा तुमच्या आशीर्वादाने संधी मिळाल्यावर या कांद्याच्या प्रश्नावर एक रामबाण उपाय आम्ही शोधून ठेवलाय पण मी परत असं सांगलो की तो माझ्या विजन डॉक्युमेंट मध्ये येईल आज त्या विषयावर खरं बोलायला हो वेळ नाही मिळाला आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात सगळ्यांचे मनापासून आभार जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम